एकोणीस सप्टेंबरपासून बुध यमाचा राजयोग ‘या’ तीन राशींना देणार नुसता पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुध हा नवग्रहामध्ये खास ग्रह मानला जातो. त्याला ग्रहांचा राजकुमार म्हणतात. बुध हा बुद्धी, विचारशक्ती, तर्क, मान-सन्मान याचा कारक आहे. त्यामुळे बुधाच्या स्थितीत बदल झाल्यास त्याचा परिणाम बारा राशींवर काही ना काही प्रकारे होतो. बुध साधारणपणे एका महिन्यात दोन वेळा राशी बदलतो. सध्या बुध आपल्या स्वतःच्या कन्या राशीत आहे. या राशीत असताना बुधाची इतर ग्रहांसोबत युती होते. आता बुध आणि यम यांच्या संयोगाने नवपंचम राजयोग तयार होणार आहे. या राजयोगामुळे काही राशींच्या लोकांना नोकरी, व्यवसायात यश, धनलाभ आणि आनंद मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चार मिनिटांनी बुध आणि यम एकामेकापासून एकशे वीस अंशावर असतील. यामुळे नवपंचम राजयोग तयार होईल. त्यावेळी यम मकर राशीत असेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी बुध यम यांचा नवपंचम राजयोग खूप खास ठरू शकतो. त्यांना मुलांकडून आनंद मिळेल. धनलाभाचे अनेक मार्ग उघडू शकतात. करिअरमध्ये नोकरी किंवा एखादा मोठा प्रोजेक्ट मिळू शकतो. तसेच परदेश प्रवासाची संधीही मिळू शकते. व्यवसायात नफा मिळण्याचे योग आहेत. जीवनात आनंद वाढेल. शेअर बाजार किंवा सट्ट्यातूनही चांगला फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहील. चांगली कमाई होईल आणि भविष्यासाठी बचतही करता येईल. वैवाहिक जीवनही सुखी राहील. कन्या राशी. कन्या राशीत बुध लग्नात आहे आणि यम पाचव्या भावात आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांसाठी नवपंचम राजयोग खूप लाभदायक ठरू शकतो. त्यांना जलद प्रगती आणि सर्व क्षेत्रात यश मिळू शकते. प्रवास करून त्यांना चांगले फायदे मिळतील. करिअरमध्ये मेहनतीचे फळ मिळेल आणि नवीन नोकरीच्या संधी मिळतील. व्यवसायातही नफा होईल. ते आपल्या प्रतिस्पर्ध्यांना चांगला सामना देतील. उत्पन्न लवकर वाढेल. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन चांगले राहील. जोडीदारासोबतचे नाते मजबूत होईल. तूळ राशी. या राशीत बुध बाराव्या भावात आणि प्लुटो चौथ्या भावात असेल. त्यामुळे बुध प्लुटोचा नवपंचम राजयोग या राशींच्या लोकांना अचानक धनलाभ देऊ शकतो. वाहन किंवा घर खरेदी करू शकतात. आईवडिलांचा पूर्ण पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे उद्दिष्ट पूर्ण करू शकाल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना यश मिळेल आणि ते समाधानी राहतील. अध्यात्माकडे तुमचा अधिक कल वाढेल. कुटुंबासोबतही चांगले संबंध राहतील.